नमस्कार, मी Ganesh tambe, महाराष्ट्रातून औरंगाबाद जिल्ह्यातून छोटंसं गाव आहे माझं. तर आपण बघूया एल अँड टी कंपनीचा सोलर प्लेट, सोलर सेट बसवलेला आहे, तीन एच पीचा आहे. आणि सध्या दुपारचे बारा वाजले, तर आपण बघूया कशा प्रकारे पाणी मारते. तर आपण विहिरीतील पाणी बघूया. पाणी वरतीच आहे यावर्षी, पाऊस काळ जास्त असल्यामुळे. सात जवळपास सहा सात महिने झाले मला हा सेट बसवून सनी. तर आपण बघूया कशा प्रकारे पाणी मारते. तर इथून अकरा छड्या जोडलेल्या आहे, जैन कंपनीच्या छड्या आहे आहेत. अकरा गुणिले वीस तर दोनशे वीस फुटापर्यंत पाणी पाणी लांबी आहे या छड्याची. तर बघूया आपण कशा प्रकारे पाणी मारतं. तर ज्वारीसाठी चालू केलेली मोटर. तर बघू बघा आपण कशा प्रकारे पाणी मारतं. तर ही तीनची छडी आहे. तीनची मोटरसुद्धा आपली लाईटवरली इतकं पाणी मारीत नाही, व्होल्टेज जास्त भेटत नाही त्यामुळे. तर ही बघा आपण किती पाणी मारते. तर हे बघा दांडाला सुद्धा पाणी पहा किती प्रकारे चांगल्या प्रकारे पाणी चालू आहे. बघू शकता आपण हे पाणी कशा प्रकारे, हे बघा खूप चांगल्या प्रकारे पाणी भरलं जातं आहे, पाणी जास्त मारते मोटर त्यामुळे. तर ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. हे दिवसा पाणी भरण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे आहे. सोळा हजार पाचशे साठ रुपयात काही महाग नाही, खूप पुरतं. तसा विचार केला तर मोटर घ्यायलासुद्धा एवढे पैशात मोटर आणि ते येत नाही, ते आपल्याला पाईप वगैरे ते सगळं तेच बसवून देतात. आणि रात्री पाणी भरण्याची ग गरजसुद्धा नाही. दिवसा आपला सूर्यदेव चमकले की आपली मोटर चालू झाली समजा. साडे ते नऊ वाजल्यापासून तर चांगल्या प्रकारे पाणी मारतं आणि साडेचार पाच वाजेपर्यंत चांगलं पाणी देतं. तर नऊ आठ नऊ घंटे आपल्याला मोटर पाणी व्यवस्थित मारते, त्यामुळे काही पाणी भरण्यासाठी अडचण येत नाही. आज जवळपास दोन अडीच चक्कर भरू शकतो आपण यावर, काहीच हरकत नाही. तर ठीक आहे, धन्यवाद.
मी यार दिला.
आपण एकदा पाणी बघा शेवटला परत एकदा.
म- म-